मिरजेत ऐतिहासिक मोहरम सणाची हिंदू मुस्लिम भाविकांच्या अलोट गर्दीत सांगता. पंजा भेटी अलावा ऐतिहासिक सरबत गाडी मोहरम सणाचे आकर्षण. मिरजेतील ऐतिहासिक मोहरम सणाची हिंदू मुस्लिम भाविकांच्या अलोट गर्दीत सांगता करण्यात आली. दहा दिवसाचा हा मोहरम सण मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. चार दिवस मीरासाहेब दर्गा येथील पंजे आणि बारा इमाम दर्गा येथील पंजाच्या भेटी पंजा भेटीचे दर्शन घेण्यासाठी हिंदू मुस्लिम भाविकांची अलोट गर्दी. तर नवव्या दिवशी रात्री अलावाची प्रथा म्हणजेच धगधगत्या आगीतून निखाऱ्यातून मुस्लिम बांधव देवाचे नामस्मरण करत मार्गक्रमण करतात. अशी विलोभनीय दृश्य, अंगावर रोमांच उभा करणारी प्रथा रात्री उशिरापर्यंत चालते. तर पंजाचे दर्शन करण्यासाठी आणि अलावेची प्रथा पाहण्यासाठी सांगली जिल्हा तसेच कर्नाटक राज्यातून भाविकांनी गर्दी केली होती. दहाव्या दिवशी म्हणजेच मोहरम सणाचा शेवटचा दिवस रविवारी पहाटे सहा वाजल्यापासून ऐतिहासिक मीरासाहेब दर्गा येथील पंजाची आणि बारा इमाम दर्ग्यातील पंजाची शेवटची भेट झाली. दुपारपासून मग आजच्या मोहरम सणाला सुरुवात झाली. मिरज शहरातील विविध ठिकाणी बसलेले पंजे मिरजेतून फिरायला सुरुवात झाली. तर दुपारच्या सत्रात ऐतिहासिक समजल्या जाणाऱ्या सजावटीने सज्ज झालेल्या सरबत गाड्यातून हिंदू मुस्लिम भक्तांना मोहरम सणानिमित्त सरबत वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला. अनेक सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासनाचे स्टेज या सरबत गाड्यांच्या स्वागतासाठी सज्ज झाले होते.